भगवान शिवशंकराचा अवतार म्हणजे काळ भैरवनाथ. काळ भैरवनाथांना काशीचा कोतवाल म्हटलं जातं, काशीचा राजा म्हटलं जातं, काशी कालखंडाचा राजा. आणि या पवित्र काशीमधून काळ भैरवनाथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आले. देवी अंबाबाईच्या सांगण्यावरून आणि दख्खनचा राजा ज्योतिबा देवाच्या सांगण्यावरून प्रचंडासूर, सुवर्णासूर अशा राक्षसांचा वध करण्यासाठी आले. तर मित्रांनो, दख्खनचा राजा ज्योतिबा आणि कोल्हासूर नावाचा राक्षस, भयंकर युद्ध चाललं होतं आणि या युद्धामध्ये काळ भैरवनाथ हे सरसेनापती होते देव ज्योतिबाचे. भयंकर असं युद्ध झालं आणि काळ भैरवनाथांनी अनेक राक्षसांचा वध केला आणि शेवटी आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी, भक्ताला दर्शन देण्यासाठी काळ भैरवनाथ सोनारी या ठिकाणी थांबले. सोनार सिद्ध म्हटलं जातं. सर्व सिद्धी प्राप्त असणारं दैवत म्हणजे काळ भैरवनाथ. आणि सोनारीवरून काळ भैरवनाथ आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी अनेक ठिकाणी गेले, प्रकट झाले आणि आजही त्या ठिकाणी भक्ताला दर्शन देतात. जसं म्हसवड, सोलापूर सिद्ध अनेक गावामध्ये काळ भैरवनाथ गेले, तशाच प्रकारे मित्रांनो एका धनगराच्या भक्तीसाठी काळ भैरवनाथ पुरंदर तालुक्यातील वीर गावामध्ये आले आणि वीरचा म्हस्कोबा म्हणून प्रसिद्ध झाले. तशाच प्रकारे मित्रांनो या महाराष्ट्रामधलं कोल्हापूर आणि या कोल्हापूरमध्ये हातकणंगले तालुका आणि हातकणंगले तालुक्यामधलं खोची हे गाव, वारणा नदीच्या काठावरती सोनारीवरून काळ भैरवनाथ त्या ठिकाणी प्रकट झाले आणि आज त्या ठिकाणी भव्य असं मंदिर आहे. परंतु मित्रांनो, सोनारीवरून काळ भैरवनाथ खोची या गावी कशी आले, सुंदर अशी कथा ऐकणार आहोत, अतिशय सुंदर, की एका अंध भक्तासाठी काळ भैरवनाथ त्या ठिकाणी आले आणि त्याच ठिकाणी राहिली भक्तांना दर्शन देण्यासाठी. अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल अशी ही सुंदर कथा आहे की भक्ती जर केली तर देवालाही यावं लागतं, हा पुरावा त्या ठिकाणी आपला पाहावयास मिळतो. तर मित्रांनो, कोल्हापूरपासून साधारणतः तीस किलोमीटर अंतर आणि सांगलीपासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावरती खोची नावाचं गाव. मित्रांनो, ही सुंदर अशी कथा जर आवडली ना काळ भैरवनाथाची, तर आमच्या चॅनलला नक्की आपण सबस्क्राईब करा प्रथम असताल तर, आणि शेवटी कमेंट काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट जरूर द्या. आपली संकट वाऱ्यासारखी उडून जातील. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, खोची हे जे गाव आहे ते वारणा नदीच्या काठावरती, आणि नदी म्हटलं की हिरवागार परिसर, शेती, हिरवा चारा, आणि त्याच परिसरामध्ये एक अंध गवळी चाऱ्याच्या शोधामध्ये आपल्या गायी घेऊन त्या ठिकाणी आला. अंध होता गवळी, त्याच्या गायी गुरांना चारा त्या ठिकाणी भरपूर मिळाला, नदीचा परिसर सुपीक असल्यामुळं, आणि तो तिथेच रमून गेला.
परंतु हा अंध भक्त होता, काळ भैरवनाथाचा भक्त होता. सोनारीचे काळ भैरवनाथ. सकाळी लवकर उठावं, पहाटे अंघोळ करावी आणि वारणा नदीचा जो डोह आहे पाण्याचा, पाण्याच्या डोहामध्ये उभा राहायचा, हात जोडायचा आणि सोनारीच्या दिशेने तो काळ भैरवनाथाचं नामस्मरण करत उभा राहायचा. पाण्यात तासोन तास, ऊन वारा थंडी पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता दररोज काळ भैरवनाथाची भक्ती, अफाट भक्ती. भक्ती झाल्यानंतर काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं म्हणायचं आणि नंतर तो आपली गुरं सोडण्यासाठी जायचा. दिवसभर गुरं चारायची. दररोजचा असा नित्य त्याचा क्रम होता. दररोज पहाटे उठायचं आणि वारणा नदीच्या डोहात जाऊन काळ भैरवनाथाची भक्ती करायची. दिवसामागून दिवस गेले आणि त्याची जी प्रचिती, त्याची जी भक्ती या संपूर्ण परिसरामध्ये लोकांच्या कानावरती गेली. आणि या कोल्हापूर परिसरामध्ये देव ज्योतिबा, गुरु दत्तात्रयांचं मंदिर, महालक्ष्मी या ठिकाणी देवी देवतांचं दर्शन घेण्यासाठी अनेक साधू संत त्या ठिकाणी येत होते. डवरी गोसावी येत होते आणि हे सगळे साधू संत या खोची गावामध्ये येऊ लागले आणि या अंध गवळ्याची भक्ती पाहू लागली. आश्चर्यचकित झाली सगळी लोक. आणि हा अंध गवळी दररोजचा भक्ती करत होता. वर्षामागून वर्ष निघून गेली. आता त्याचं वय झालं होतं आणि त्याची अफाट इच्छा होती की दर्शन घ्यायचं काळ भैरवनाथाचं. नेहमीप्रमाणे वारणा नदीच्या डोहामध्ये गेला, हात जोडलं देवाला आणि देवाला तो प्रार्थना करू लागला, काळ भैरवनाथा, माझी अखेरची इच्छा तू पुरी कर, तुला दर्शन मला द्यावंच लागेल आणि तुला या ठिकाणी यावंच लागेल. देवा, माझी अखेरची इच्छा तू नक्की पुरं करणार यात शंका नाही, असा तो म्हणू लागला आणि तो आपल्या घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी परत आला. पहाटे लवकर येत होता. अनेक खोची गावातील लोक त्या ठिकाणी होती. लोक त्याला विचारू लागली, अरे तू कुठल्या देवाची भक्ती करतोय? अशी लोक त्याला विचारायची. बघा, वेगवेगळी लोक दररोजची भेटणारी परिसरातली. त्यानं सांगितलं काळ भैरवनाथाची. कुठे हे तुझा काळ भैरवनाथ? तो अंध गवळी सांगू लागला की माझा काळ भैरवनाथ सोनारी या गावी आहे, भगवान शिवशंकराचा अवतार येतो, सगळ्या सिद्धी प्राप्त आहेत. लोक त्याला विचारू लागली, अरे आम्ही तर सोनारला जाऊ शकत नाही, मग तू तुझ्या काळ भैरवनाथाला इथंच बोलव ना. हात जोडले या अंधभक्तानं, गवळ्यानं, आणि काळ भैरवनाथाला जोरात हृदयापासून हाक मारली, काळ भैरवनाथा तुला यावंच लागेल आता. आणि लोकांना सांगू लागला की माझे काळ भैरवनाथ एकदा तरी या ठिकाणी येणारच आणि ते मला दर्शन देणारच आणि याच ठिकाणी ते राहणार आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी.
लोक हसू लागली. अंध गवळी आपला निघून गेला गुरं घेऊन. नंतर रात्र झाली, दिवसभराचं सगळं काम झालं आणि रात्र झाली, आपला झोपी गेला जेवून. पहाटे तीन वाजता त्याला एक स्वप्न पडलं. काशीचे काळ भैरवनाथ म्हणजे सोनारीचे काळ भैरवनाथ त्याच्या स्वप्नात आले आणि सांगितले, बाळा अरे ज्या ठिकाणी तू माझं नामस्मरण करतोस त्या वारणेच्या डोहामध्ये मी थंडीने कुडकुडत राहिलोय, मला वरती काढ. अहो हे शब्द त्या गवळ्याच्या कानी पडताच गवळी ताडकन उठून बसला झोपेतून आणि तडक वारणेच्या डोहाकडे पळत सुटला. पहाटेची वेळ होती. डोहात जाताच त्यानं उंच अशी उडी मारली डोहात, पाण्यात त्याने बुडी मारली खाली. आणि खाली गेल्यानंतर काय चमत्कार तो, डोहामधून तेजस्वी किरण बाहेर पडत होती आणि त्याचा हात लागला एका शिळेला. शिळा हातामध्ये आली. दिव्य असा प्रकाश त्या शिळेतून पडत होता की अंध गवळ्यालाही त्या पाण्यामध्ये दिसू लागलं. आणि तो मार्गस्थ झाला, डोहातून वर आला ती दिव्य अशी शिळा घेऊन आणि सगळ्या गावातील लोकांना तो हाका मारू लागला परिसरातून. लोक त्या गवळ्याचा आवाज ऐकून लोक जमा झाली आणि सगळ्या लोकांना सांगू लागला की काळ भैरवनाथ आपल्या येथे सोनारीवरून या ठिकाणी आलेत, चमत्कार झालाय. आता लोक त्याला म्हणायला लागले, अरे तुला चमत्कार दिसला, पण हेच काळ भैरवनाथ आहे आम्हाला कधी कळणार, कसा चमत्कार. अहो या गवळ्यानं हात जोडले, देवा माझ्या भक्तीला प्रसन्न होऊन तुम्ही सोनारीवरून या ठिकाणी आला, आता काहीतरी चमत्कार दाखवा आणि मला दर्शन द्या. हात जोडल्याबरोबर काळ भैरवनाथांनी चमत्कार दाखवला हो. गायीच्या कळपामधून एक गाय पळत आली आणि या गायीनं आपल्या स्तनामधून, काशेमधून दुधाच्या धारा या शिळेवरती सोडल्या आणि अक्षरशः त्या ठिकाणी काळ भैरवनाथाला गायीनं अभिषेक घातला आपल्या दुधानं. सगळी लोक चकित झाली हा चमत्कार पाहून आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी गर्जना केली की काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. त्या अंध गवळ्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. देवाला तो म्हणू लागला, देवा माझी अखेरची इच्छा तू आता पूर्ण केलीस, मला आता नाही जगायचं. आणि त्याच क्षणी त्या गवळ्याच्या डोळ्यातून एक तेज निर्माण झालं आणि गवळ्याला दिसू लागलं. दिसू लागल्याबरोबर तो अंध गवळी नाचू लागला. काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं असा तो त्या ठिकाणी गर्जना करू लागल्या. हजारो लोक त्या ठिकाणी आसपासच्या परिसरातली जमा झालेली होती. लोक त्या ठिकाणी त्या गवळ्याला म्हणाले, अरे बाळा तुझं काळ भैरवनाथ या ठिकाणी आलेत, त्यांना उन्हात ठेवतो का रे, सावली कर काहीतरी.
तो गवळी इकडे तिकडे पाहू लागला आणि त्या गवळाच्या निदर्शनास आलं एक रांजून त्या ठिकाणी दह्याचा रांजून होता आणि त्या रांजणामध्ये ते दही घुसळण्यासाठी शमी वृक्षाची रवी होती. त्यानं तो पाहिली रवी आणि तो रवी घेऊन पळत आला आणि ती रवी त्या ठिकाणी त्या शिळीच्या शेजारी रवली. लोक हसू लागले, अरे म्हणले रवीने कशी काय सावली होईल देवाला. थांबा म्हणला, पळत गेला आणि वारणीच्या डोहातून पाणी आणलं आणि त्या रवीला घातलं. अहो काय चमत्कार! ते वाळलेलं शमीचं लाकूड हिरवं गार फुटलं आणि भव्य असं त्या ठिकाणी एक झाड तयार झालं. हे पाहिल्यानंतर हजारो लोक या परिसरातले आलेली काळ भैरवनाथाला वारणीचं पाणी आणून अभिषेक घालू लागली. आणि मित्रांनो, आज जी भव्य असं मंदिर उभं आहे ती मूळ जागा. हळूहळू त्या ठिकाणी लोकांना प्रचिती येऊ लागली. काळ भैरवनाथ नवसाला पाहू लागले, लोकांच्या इच्छांची पूर्तता होऊ लागली आणि त्या ठिकाणी मंदिर उभं राहिलं. मित्रांनो, आज त्या ठिकाणी सुंदर भव्य असं मंदिर आहे. नवीन मंदिर त्या ठिकाणी, जुनं पहिलं होतं, नवीन मंदिर सुंदर असं त्या ठिकाणी तयार झालं. मित्रांनो, आपण जर कधी काळ भैरवनाथाचं दर्शन घ्यायला खोचीला गेला तर सुंदर अशा या मंदिराच्या समोर आपल्याला गाड्यांची व्यवस्था सुद्धा आहे बघा पार्किंग करण्यासाठी. मुख्य प्रवेशद्वारातून ज्या वेळेला आपण मंदिरात प्रवेश करतो तर भव्य लाकडी तो सभा मंडप सुंदर असा आपण पाहतच राहतो. आणि आत गेल्यानंतर सुंदर नंदी, कोरीव नंदी आहे त्या ठिकाणी, कासव, आणि समोरच एक आश्चर्यकारक मूर्ती आडवी झोपलेली आहे बघा एका सुंदर स्त्रीची. आणि ती स्त्री म्हणजे लाडकूबाई. सुंदर अशी कथा सांगितली जाते लाडकूबाईची की लाडकूबाई नावाची एक स्त्री होती आणि ती भक्त होती काळ भैरवनाथाची, अफाट भक्ती होती. ती दररोज दे देवाची भक्ती करून देवाला नैवेद्य दाखवायची. दिवसामागून दिवस चालले होते, परंतु एके दिवशी लाडकूबाईने काळ भैरवनाथाला मासाचा नैवेद्य दाखवला. राग आला देवाला, भगवान शिवशंकराचा अवतार, आणि शाप दिला त्या ठिकाणी लाडकोबाईला की इथून पुढं माझं दर्शन तुला होणार नाही. लाडकोबाई काळ भैरवनाथाची भक्त होती हो. देवाला गयावया करू लागली, देवा मला माहित नव्हतं रे, मी तो नैवेद्य प्रेमानं तुला दाखवलाय, माझी का आई चूक नाही, मला उशाप दे. आणि त्यावेळेला काळ भैरवनाथाने त्या ठिकाणी लाडकोबाईला उशाप दिला की इथून पुढे या ठिकाणी येणारे जे भक्त आहेत त्या भक्ताच्या पायाची धूळ तुला लागेल. म्हणून मित्रांनो त्या ठिकाणी लाडकोबाईची मूर्ती ही त्या ठिकाणी झोपलेली आहे बघा. गाभाऱ्यात गेल्यानंतर काळ भैरवनाथांची ती मूर्ती, दिव्य प्रकाश आपल्या त्या ठिकाणी दिसतो बघा. त्या ठिकाणी गेल्यानंतर एक स्वर्ग सुखाचा आनंद प्राप्त होतो. काळ भैरवनाथाच्या डोळ्यातून अंगार वाहत्यात असं आपल्याला दिसतं. हातामध्ये त्रिशूळ, खड्ग, तोमर ही सगळी आयुध आहेत.
मित्रांनो, त्या ठिकाणी रोज पहाटे काकड आरती असते बघा, आणि नंतर तुपाचा आणि भाताचा नैवेद्य दाखवला जातो. दुपारी पोळी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी चरणपूजा नैवेद्य आरती होते आणि शेज आरतीच्या वेळी देवाचं अंग रगडतात. दिवसभराचा शीन घालवण्यासाठी देवाला चिलीम भरून ठेवतात आजही त्या ठिकाणी. मित्रांनो, सुंदर असं जोगेश्वरी मातेचं हे त्या ठिकाणी मंदिर आहे, आपण नक्की त्या ठिकाणी जा. अहो, मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य परिसर आहे आणि या परिसरामध्ये दत्तगुरूंचं मंदिर, विठ्ठलाचं विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर, महादेवांचं मंदिर, गणपतीचं मंदिर, अनेक मंदिर आहेत छोटी छोटी. अहो, त्या ठिकाणी भक्त निवास सुद्धा बांधल्यात तिथल्या लोकांनी. सुंदर असं हे काम आहे. त्या ठिकाणी काम चाललं होतं पाठीमाग, आता पूर्णत्वास आलेलं आहे. आणि या ठिकाणी काळ भैरवनाथाची भव्य अशी यात्रा चैत्र पौर्णिमेला भरते बघा. काळ भैरवनाथ जोगेश्वरी माता विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो बघा. नवरात्र उत्सव आणि काळ भैरवनाथाचा जन्मोत्सवही साजरा या ठिकाणी केला जातो. मित्रांनो, लाखो लोक या ठिकाणी काळ भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी येतात. स्वयंभू स्वरूपात त्या ठिकाणी काळ भैरवनाथ आज सुद्धा आपल्या भक्ताला दर्शन देतात आणि त्यांची इच्छांची पूर्तता करतात. मित्रांनो, वारणा नदी म्हणजेच वारणा माता काळ भैरवनाथांच्या काळ भैरवनाथांचा अभिषेक करायला येते त्या ठिकाणी. आणि आजही त्या ठिकाणी जो महापूर आलता त्या महापुराच्या खुणा आजही आपल्या मंदिरात गेल्यानंतर पाहावयास मिळतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोनार सिद्ध म्हणजेच काळ भैरवनाथ सोनारीवरून खोची या गावी आले अशी एक सुंदर अशी कथा खरीखुरी आहे, कुठलीही दंतकथा नाही. मित्रांनो, ही काळ भैरवनाथाची कथा जर आपल्याला आवडली असेल ना, आपण काळ भैरवनाथांचे भक्त आहात तर आम्हाला काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट जरूर द्या. आणि मित्रांनो, आपण त्या ठिकाणी गेला तर काळ भैरवनाथांचा जो गुलाल आहे तो आपल्या माथी लावा आणि मग पहा. आपण महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही पोट भरायला गेला तर काळ भैरवनाथाची शक्ती आपल्या बरोबर राहील आणि आलेलं संकट वाऱ्यासारखं आकाशात उडून जाईल. मित्रांनो, सुंदर अशी कथा याच ठिकाणी संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.